सूप म्हटलं की प्रत्येकाला खूप आवडतं, पण आज मी तुम्हाला एक कम्फर्टिंग आणि हेल्दी सूप दाखवणार आहे जे नाचणी आणि भाज्यांपासून केलं गेलं आहे. तर चला सुरुवात करूया ragi mix vegetable soup. Ragi vegetable soup करण्यासाठी आपल्याला भाज्या सौते करून घ्यायला लागणार आहेत. त्याच्यासाठी घेतलं आहे एक पॅन आणि त्यात जाईल 2 चमचे तेल. तेल चांगलं तापलंय, त्यात जाईल पाव कप बारीक कापलेला कोबी, बारीक कापलेलं गाजर, बारीक कापलेली फरसबी, पाव कप वाटाणा. सगळ्या भाज्या अप्रॉक्सिमेटली 1 कपभर झाल्या पाहिजेत. त्यात घालूया 1 कप पाणी. भाज्या ह्या मी इथे कॉमन घेतलेल्या होत्या, पण तुम्हाला हव्या तर तुमच्या कुठच्याही फेवरेट भाज्या, पालक, बेबीकॉर्न, मशरूम, ब्रोकली तुम्ही घेऊ शकता. जोपर्यंत या भाज्या 5 मिनिटं शिजतायत आपण एक नाचणीची स्लरी करून घेऊया. मी घेतलं इथे 2 मोठे चमचे नाचणीचं पीठ. नाचणीच्या पिठात पाणी घातल्यानंतर ते छान विस्क करून घ्या, त्याच्यामुळे त्या गुठळ्या त्याच्यात राहणार नाही. 5 मिनिटं भाज्या शिजून झाल्या आहेत, त्याच्यात आपण ही केलेली स्लरी ॲड करूया. यात मी 1.5 कप पाणी ॲड करते. कन्सिस्टन्सी इथे मी थोडी घट्ट ठेवली आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर ते पातळसुद्धा करू शकाल पाणी घालून. इथे नाचणी खालती लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे सूप सतत हलवत राहा आणि मंद आचेवर हे आणखीन एक 3-4 मिनिटं शिजू दे. सूप थिक करण्यासाठी नॉर्मली आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालतो, पण नाचणी हे नॅचरली थिक करण्याचं एजंट असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यात काय घालायची गरज नाही आहे. सूप सीझन करण्यासाठी आपण ॲड करूया त्याच्यात थोडं मीठ, 1 चमचा मिरी पावडर, 1 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा किसलेलं आलं आणि 1 बारीक कापलेली मिरची. सूप आपण सीझन केल्यानंतर मंद आचेवर 2 मिनिटं शिजवलेलं आहे. आता त्यात एक्स्ट्रा फ्लेवर ॲड करण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा बारीक कापलेली सेलरी घालणार आहे आणि अर्धा लिंबू पिळणार आहे. तुम्हाला हवं तर फ्लेवर करण्यासाठी बारीक कापलेला पुदिना किंवा बारीक कापलेली कोथिंबीर वापरू शकता. सूप रेडी झालेलं आहे. हे सूप मुलांना आवडण्यासाठी ह्यासोबत आपण करूया एक मस्त चमचमीत गार्लिक ब्रेड. इथे मी घेतलंय 1 मोठा चमचा बटर, त्यात जाईल 1 चमचा क्रश केलेली गार्लिक आणि थोडीशी चिली फ्लेक्स जी ऑप्शनल आहे.
इथे मी घेतलं आहे स्लाइस ब्रेड. आता त्याच्यावरती मी अप्लाय करणार आहे हे गार्लिक फ्लेवर्ड बटर आणि तव्यावरती भाजून घेणार आहोत. गार्लिक ब्रेड दोन्ही बाजूनी टोस्ट करून झालेले काढून घेऊया आणि सूप सर्व करूया. Ragi vegetable soup ready आहे. तुम्ही पाहिलं, अतिशय सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. डेफिनेटली ट्राय करा आणि मला कळवायला विसरू नका. अशाच रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ruchkar mejwaniला.